Hello friends, happy new year.
Happy new year.
So आजपासून सुरू झालेल्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि ऐश्वर्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो आज सुरू झाले नवीन वर्ष, तर आज काहीतरी नवीन गोड पदार्थ तर झालाच पाहिजे. नवीन वर्षाचं स्वागत गोड पदार्थांनीच करावं, म्हणून साठी मी आज लापशी करायचा विचार केलेला आहे. सो आज मी तुमच्यासोबत लापशीची रेसिपी शेअर करणार आहे. आणि सो चला, आज मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, बघूया कशी होतीये आणि अहोंना माझ्या कशी आवडती ते. बर्फी, तुला काय बोलायचंय? काय?
आज आहे happynewyear आणि आजची डेट आहे 2024.
हा,
मला पण काहीतरी बोलायचंय.
काय बोलायचंय?
आणि
अगं तुला काय बोलायचंय?
हॅलो प्लेस, खूप फटाकडे वाजत होते, त्यामुळं आई आम्हाला टॅलेसवर घेऊन गेली. आम्ही टॅलेसवर चलून बघतो. मला ते दिसलं, ते दिसलं, ते दिसलं, मग ते दिसलं, ते दिसलं ना, ते फटाकडे वाजत होते.
काय दिसलं? फटाकडे. हा हा, रात्रीच ना?
हा हा. मम्मा, मला काहीतरी बोलायचंय.
काय?
काल ना आम्ही मामाच्या घरी गेलतो आणि त्याच्या घरी लय मोठं टॅरेस आहे, तिथं आम्ही फटाकडे बघायला गेलतो आणि तिथे काहीच कळत नव्हतं. इकडे बघितलं की तिकडे फटाकडे वाजायचे, तिकडे बघितलं की इकडे वाजायचे, मागं बघितलं की पुढं वाजायचे, पुढं बघितलं की मागं वाजायचे. त्यामुळं कुठं बघायचं तेच कळत नव्हतं. मी मागे बघितलं,
<laughs> हा
मला मागे फटाकलाच वाजला.
हा, मज्जा आली का मग?
हा, पुढं बघितलं, पुढं फटाकलं वाजला.
नको तोंड. हा,
सगळे फटाकडे फोडत होते ना ते, त्याबरोबर फटाकडे फोडतायचे सगळे.
चला, मुलांच्या या गप्पा चालूच राहतील. तुम्हालाही ही रेसिपी बघायची आहे ना? चला आपण किचनकडे जाऊया. चला तर पटापट लापशी बनवून घेऊया. पहा, ही वाटी भरून मी लापशी घेतलेली आहे. ही अर्धा किलो आहे लापशी. सो आधी मी तुम्हाला साहित्य दाखवते काय काय घेतलंय. अर्धा किलो लापशी होती, त्यातली एक वाटी, लापशी बनवण्यासाठी आपण जी भरड घेणार आहे गव्हाची, ती अशी छान दाणेदार असली पाहिजे. याने आपल्या लापशीला खूप छान टेक्स्चर येतो. बाकीच्या साहित्यामध्ये घेतला आहे गूळ, मनुके, खोबऱ्याचे काप, बदाम आणि काजू. चला तर आता आधी काजू बदाम किसून घेते, बारीक तुकडे करून घेते त्याचे फ्राय करण्यासाठी. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे सगळं झालं की तूप गरम करायचे. तूप जे आहे एक वाटी मी भरड घेतली आहे, सो अर्ध्या वाटीला कमी थोडंसं तूप घ्यायचं आहे. एका साईडला पाणीही गरम करायला ठेवलं आहे. तूप मेल्ट झालेलं आहे आपलं. आता ते आपल्याला कढईत ट्रान्सफर करायचे आहे. कढईत टाकल्यानंतर मस्त असं तूप थोडं तापून द्यायचं. काजू बदाम थोडंसं गार्निशिंगसाठी साईडला काढून घेतले मी आणि खोबऱ्याचे जे काप होते ते मस्त असे तुपात फ्राय करून घ्यायचे. ही जी लापशीची भरड आहे ती मस्त अशी तुपात छान खरपूस भाजून घ्यायची. पहा तर अजून थोडीशी बाकी आहे भाजायला, छान भाजून घ्यायची ब्राऊन होसर. हो का, मस्त भाजली गेली, असे फुललेत दाणे सर्व. या स्टेजला आपल्याला मनुके, काजू, बदाम आणि खोबरं ॲड करायचे आणि एकदा मस्त हलवून घ्यायचे. नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. एक मिनिट. लापशी मस्त अशी बारीक गॅसवर शिजायला ठेवली आहे. तोपर्यंत आपण गूळ चिरून घेऊया. गूळ साधारण मी ह्यातला अर्धा घेते, म्हणजे जवळजवळ पाव किलो गूळ मला लागेल. सो पाणी गरम करायला ठेवलं आहे थोडंसं आणि आपण जो चिरून घेतलेला गूळ आहे तो या पाण्यामध्ये टाकायचा. मस्त गुळवणी करतो ना आपण त्या टाईपमध्ये तयार करायचं आणि ती गुळवणी आपल्याला ह्या बॅटरमध्ये टाकायचे. पहा तर आपली लापशी मस्त फुलली आहे. आता गाळणीच्या साहाय्याने गाळून हे गुळवणीचं पाणी आपल्या लापशीमध्ये ट्रान्सफर करायचे. पहा लापशीचा कलर थोडासा ब्राउनिश झाला आहे, गुळामुळे वेगळा कलर येतोय त्याला. आणि हे पहा, हे खडे जे आहेत ना, गुळवणी केल्यामुळे असे खडे आपल्या लापशीत जात नाहीत. सो ही एक छान टीप आहे असं समजा. चला लापशी आपली मस्त अशी फुलू देऊ, झाकण ठेवून मस्त थोड्या वेळ असं हे पाणी त्यात मुरून देऊ. 2 ते 3 मिनटं मस्त असं झाकण ठेवायचे आणि छान शिजून द्यायची बारीक गॅसवर. चला आपली लापशी ही खाण्यासाठी रेडी आहे. चला आहोंना देते टेस्ट करण्यासाठी, पाहूया तर कशी झाली आहे.
नाश्त्याला ना कायम केली पाहिजे लापशी.
हो, लय इझी आहे, मला आज कळालं.
आणि ते आणि जड पण असते, म्हणजे बाकीची नाश्त्यासारखी हलकी नसते.
थंडीमध्ये गुळाचे पदार्थ खाल्लेले चांगले असतात. पाहता किती मस्त अशी दाणेदार झाली आपली लापशी. छान दिसतोय ना टेक्स्चर?
दादी तो फलदा बघा ना, त्याला मोठं केलं तर तो फलदा त्यांच्या आतच जातोय.
हां, झोप झाली का तुझी?
खा.
कसं झालंय? छान.
Nice try.
<laughs> Thank you. नवीन वर्षाच्या गोड गोड शुभेच्छा.
Happy new year तुला.
<laughs> Thank you. छान झाली आहे. पहिल्यांदाच बनवले आज <laughs> 7 वर्षात. लग्नाला 7 वर्ष पूर्ण होतील आणि आज फर्स्ट टाइम बनवले 2024चं सेलिब्रेशन म्हणून. अगस्त्य, तुला आवडली? खरं आवडली?
आणि सगळीकडे मी बनवलंय डॅडी मी. तो आलाच नव्हता, त्याला माहिती नव्हतं की अजून बनवलं.
किसी किसी किसी
गेली होत मला जाताना.
तो दीदी देते, दीदीला एक्स्ट्रा.
अगस्त्या, ये लवकर इकडे.
टाटा दादी, टाटा बोला. टाटा टाटा टाटा.
कांदा.
मम्मी, इकडे ये ना, मी काय बनवले बघ.
काय काय?
अजून आम्हाला बनवायचंय, पण हे बघ ना, थोडंसं बनवलंय, अजून बनवायचंय थोडंसं.
2024, 2024 है ना? अरे वा,
ही माझी फ्रेंड आहे, आम्ही दोघींनी मिळून बनवलं.
अरे वा, खूप छान डेकोरेशन केलंय.
आणि ही फरशी मी आणली.
मग आज काय पार्टी?
करणार आहे, आम्ही शॉपिंग पण करणार आहे.
हो, काय काय शॉपिंग करणार आहे?
सांग ना. मला अजून खूप साहित्य आणायचे ह्याच्यासाठी. आम्हाला चपल्या घ्यायच्या, बूट घ्यायच्या,
हा, ओ my God, भरपूर शॉपिंग.
कपडे घ्यायचे.
म्हणजे नवीन वर्षाचं खूप सारं प्लॅनिंग करून ठेवलंय तू.
अजून आम्हाला अजून थोडं जास्त प्लॅनिंग करायची.
हो, चल आधी नाश्ता कर, मग प्लॅनिंग कर.
ओके, चला.
<laughs>
त्याच्यानंतर आपण एक अजून प्लॅनिंग करूया. मगाशी ना मी ना एक घास खाल्लो आणि त्याला भूकच नाही लागली, डायरेक्ट चप्पी येईल.
दीदी, दीदी खा ना, कसं झालंय सांग ना.
जमलं. खूप छान आहे मम्मी,
तिथं ठेवलेला.
खरंच खूप आवडलं.
लय आवडलं.
हा,
मला लई आवडलं.
पहिले जेव्हा तू जेव्हा म्हणली ना हे बनवणार आहे लापशी, मला वाटलं लई घाण असेल, पण आता जेव्हा खाल्लं तेव्हा लय टेस्टी आहे.
लापशी. हा, टेस्टी पण आहे, पौष्टिक पण आहे ना.
हा, पौष्टिक म्हणजे
पौष्टिक म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं ते खाणं, गुड फॉर हेल्थ है ना.
या. अगस्त्य फुकू नको.
वाव, खूप छान छान बनवलं. सो चला, लापशी खूप छान झाली होती, मुलांनाही आवडली आणि मिस्टरांनाही खूप आवडली. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला लापशीची रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा घरी एकदा त्या पद्धतीने, खूप छान होईल.
आई परत बोलतो हॅलो प्लीज बोललो आम्ही सगळे खूप खाली खाली शुभेच्छा आपल्याला.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसल्या? नवीन वर्षाच्या.
हा.
<laughs> अगस्त्य तुम्हाला परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. Happy new year. आणि हो, चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
असं नाही, हॅलो प्लीज बोल तू लिहित ते बोल.
काय बोलायचंय? हॅलो नको ना, बोल बरं, बोल.
हॅलो प्लीज बोल लिहित बोल तू ते. तू बोल हॅलो हॅलो प्लीज.
<laughs> पुन्हा भेटू नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय Bye.
Bye.